पांचाळ सोनार समाजाच्या वतीनं रविवारी सामाजिक बांधिलकी पुरस्कार प्रदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
पांचाळ सोनार समाज गौरव समिती तथा सोनार समाज संघटना व पांचाळ सोनार समाज संस्था यांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी पुरस्कार सन्मान सोहळा व राज्यस्तरीय मोफत वधूवर पालक परिचय मेळावा रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी विजापूर रोडवरील निर्मिती लॉन्स इथं होणार आहे, अशी माहिती पांचाळ सोनार समाज गौरव समितीचे अध्यक्ष वसंत पोद्दार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यास सुवर्णकार संघटना अध्यक्ष तथा शिवसेना उबाठाचे शहर उपप्रमुख महेश धाराशिवकर, सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, संत साहित्यिक दीपक कलढोणे, उद्योजक भारत कारीकर, कैलास औसेकर, अजित पोद्दार, वसंतराव पोद्दार, तहसीलदार शिल्पा ओसवाल आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
एकोणतीस डिसेंबरला निर्मिती लॉन्स निर्मिती लॉन्स येथे सोलापूर पांचाळ समाजाच्या वतीनं वधूवर मेळावा घेण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्येच समाजभूषण, आदर आदर्श शिक्षक व समाजरत्न पुरस्कार, युवारत्न पुरस्कार, सामाजिक कृतज्ञ पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, विज्ञानरत्न पुरस्कार असे जे समाजाबद्दल समाजामध्ये जे इंजिनियर, डॉक्टर जे समाजासाठी कार्य करतात त्यांच्यासाठी त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश भैया धाराशिवकर आहेत.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेस गजानन सोनार, विजयकुमार पोद्दार, निलेश धाराशिवकर आदी उपस्थित होते.